नमस्ते, मी अश्विनी. साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आषाढी एकादशी. सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. अक्षरशः अख्खी पंढरी आज ना दुमदुमली असणार आहे. किती छान विचार केला की आपण तिथं आहे जर असं बोललो तर अगदी मनाला समाधान वाटते. आज सईपरीची अशी इच्छा होती, आई काही कर पण आज आपण पंढरपूरला जाऊया. आपण पंढरपूरला बऱ्याच वेळा गेलोय पण आपण थेट दर्शन कधी घेतच नाही. नामदेव पायरीचं दर्शन घेतो आणि येतो. तर सईला आणि परला ना बऱ्याच वेळा आपल्या विठ्ठलाच्या पायापाशी नेऊन आणलेलं आहे, जेव्हा गर्दी नसते त्यावेळेस. पण त्यांना ते आठवत नाही ना, तर सरळ बोलतात की तसं नाही आई, आपण खास पंढरपूर तर पंढरपूरच करूया, बारीत उभा राहूया, भले 4-5 तास 7-8 तास जाऊ दे, पण आपण दर्शन घ्यायचंच घ्यायचं. पण आता ह्या 5-6 दिवसात किंवा ह्या 15 दिवसात शक्य होणार नाही, कारण की गुरुपौर्णिमा होईपर्यंत वारकरी काही काय जात नाहीत ना, पौर्णिमा करूनच जातात. तर स्वच्छ असं ना देवाला आंघोळ घालून घेतली. त्याच्यानंतर बघा आपल्या विठ्ठल रुक्माईला ना दुधानं अभिषेक घालते मी. तर एकदम नटून सजून आपले हे बघा <laughs> विठ्ठल रुक्माई अगदी मस्त असं चमकायला लागलेले आहेत. तर आज खरंच लोक आहेत ना पंढरीला जाण्यासाठी धडपडत असतील, त्यांची एक इच्छा असते की आपलं मरण पंढरीतच यावं. तर म्हणतात ना, गरिबाचा देव गरिबाचा वाली पांडुरंग आपला. तर बघा <laughs> फूल ठेवलं आणि फूल खाली पडलं, तर देवाची इच्छा असेल बाई. <laughs> आणि इथं बघा देवाला हळदी कुंकू वाहून घेतलं आणि मीही स्वतःला हळदी कुंकू लावून घेतलं आणि छान म्हणजे चला आज रंगीत रांगोळी काढावी आणि उंबरठा पूजन देखील मला करायचं आहे. आणि मी बोलले सईला की ह्या 15 दिवसात तर नाहीच शक्य, परत श्रावण महिन्यात बघू. आई बोलता श्रावण महिन्यात पण अश्विनी खूप गर्दी असते, बघू ह्या महिन्यात जर शक्य असेल, सईपरला पण सुट्टी असेल आणि हे पण थोडंसं मोकळे असेल ना, तर ती म्हणते ना मुलांची तयारी महत्त्वाची आहे. तर आजकाल कोण मुलं म्हणत नाही, तर रांगेत नको थांबायला म्हणतात किंवा कंटाळा येतो देवदर्शनाला जाण्यासाठी. चांगली गोष्ट आहे. मी सईची इच्छा एवढं पूर्ण करणार म्हणजे करणार आहे. एक ध्यास मी मनातच ठेवून घेतलेला आहे. तर अगदी मनापासून सकाळची पूजा इतकी सुंदर मनासारखी झाली ना, खरं सांगते इतकं प्रसन्न वाटत होतं ना, खूप प्रसन्न असं वाटत होतं. असं वाटत होतं की ना आपण पंढरीतच आहे, कारण की आईने कीर्तन लावलं होतं टीव्हीवरती, ते आवाज कीर्तनाचा आणि लाईव्ह प्रक्षेपण पण होतं ना, इतकं भारी कानावरती ते साथ पडत होते ना पांडुरंगाचे, खूप छान. नेहमीच का नेहमी सणावाराला हळदीचं लेपन करत असते, अगदी प्रसन्न वाटतं उंबरठ्याकडे बघून. आणि आधीमध्ये जेव्हा सई परी करतात ना देवपूजा, तर त्यांनाही असं उंबरठा पूजन करायला खूप म्हणजे खूप आवडते. तर ह्याच्यामध्ये ना मी दूध आणि हळद एवढंच घेतलेलं आहे, बाकीचं आज ह्याच्यामध्ये मध वगैरे मी काहीच वापरलं नाही आहे. तर बघा रांगोळी काढून घेतलं आहे आणि इतकं भयानक प्रचंड असं हवा होती ना आज, तुम्हाला सांगते. सकाळी उठल्यापासून कसं रात्रीपासूनच भरपूर अशी हवा होते, त्यामुळं ना रांगोळी राहते की नाही असं वाटत होतं, इतकी हवा. आणि दिवा लावण्याचा तर इतकं प्रयत्न केला मी, मला 15 मिनटं गेले. शेवटी मी घरामध्ये आत जाऊनच दिवा लावून आटला आणि दिव्याची पूजा करून घेतली आणि आपली स्वस्तिकची जी फुलं आहेत ती वाहिली. तर इतक्या वाऱ्यात सुद्धा आपलं दिवा व्यवस्थित जळते हे एक बरं वाटलं. फक्त पेटताना मात्र अजिबात पेटत नव्हता. आणि सकाळ सकाळीच आई आपल्याला झाडांना पाणी घालत होत्या पुढच्या, त्याच वेळेस भरपूर असं अंगणामध्ये पाणी शिंपलं होत्या, त्यामुळे ते सुगंध एक इतकं भारी ना सड्याचं सकाळ सकाळचं खूप सुंदर असं. आणि तुळशीची पण पूजा.
मस्त ना, मनासारखी पूजा झाली का? खूप छान आणि प्रसन्न वाटतंय. एवढंच की ना विठ्ठलाला एकच प्रार्थना आहे, पाऊस पाणी भरपूर पडू दे, शेतकऱ्यांनी जे काही पीक पिकवले ते सोन्यावानी मस्त डोलू दे, उखळू दे. का होते आता ह्या 2 दिवसात जर पाऊस तर नाही पडला, ज्यांनी बाजरी वगैरे पेरले, ज्याच्या पाण्यावरची शेती नाही आहे त्यांची सगळी करपून जाते. आता माझीच बघा की तुरीमध्ये बाजरी केली आपण, तर बाजरीला जर पाणी सोडलं तुरीला पाणी जातं आणि तुरीला पाणी अजिबात चालत नाही, मग तुरी जळतात. ह्या वर्षी आपल्या बाजरीचं काही खरं नाही, तर शेतकऱ्यांचं पण खरं नाही. विठ्ठलाला एकच प्रार्थना आहे की विठ्ठला भरपूर पाऊस पडू दे, आजपासूनच पाऊस पडला तर चालेल, तुझा आशीर्वादाचं बरसात होऊ दे मी बोलते. तर बघा देवपूजा वगैरे झाले, दुधावरची साय काढून ठेवले, रात्रीच थोडं दूध आहे, सकाळचं ताजं दूध आहे. आणि चहा ठेवले आईसाठी माझ्यासाठी. पोरींचं जर बोललं, पोरी उठलेल्या नाही तर आणखी शाबू भिजत घातलेली, तर ह्यातलं बघा पाणी काढायचंय चांगलं. मी एक 15-20 मिनिटं ना ह्याच्यामध्ये म्हणजे पाणी पूर्ण मुरून देते, काढत नाही. तर आता ह्यातलं पाणी ना पूर्ण मी काढून घेणार आहे. अगदी मस्त सुटसुटीत असं शाबू तयार होते. आणि सगळ्याच घरांचे एकादशी आहे, सई परिचय वगैरे, त्यांना म्हटलं पोरी एकादश करतायत ना, पोरांची भूक राहत नाही, तर आपलं आईचे जीव ऐकत नाही की पोरीसाठी काहीतरी काय आणा बोललेले. तर ह्याने आणलेलं बघा रात्रीचं लाडू आणले, परत खजूर आणले आणि चिक्की सुद्धा आणले. तर पोरी बोलल्या तर मी शेंगदाण्याचा लाडू करणार आहे. चिक्की आणले पोरींना. आणि काल शनिवारचा बाजार होता ना, शनिवारच्या बाजारातून केळं सुद्धा आणले. तर त्यांना विचारणार मी लाडू वगैरे करायचं आहे का शेंगदाण्याचं, मग करायचं. बाहेर रताळा पण शिजत घातले, तर आई बसले जाळ घालत, तर रताळा पण ना शिजायला घातलेला आहे. आणि मी आता ताक पण बनवून घेणार आहे, दही पण लावलेलं आहे. ताक बनवलं का एक ग्लास पिलं पोळी दुपारचं लस्सी करून, तर त्यांना एक भुकेची म्हणजे काय भूक लागणार नाही. तर ह्यातलं ना पाणी पण काढून घेते शाबूतनं, चहा पण पिऊन घेते आणि लागलंच ना ताक पण बनवून घेणार आहे. आजकाल लोणी कडवत नाही, सोमवारी पण कडवत नाही. परवा दिवशी डायरेक्ट मी लोणी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. ताक तेवढं आपल्याला प्यायला मी वापरणार आहे. तर चला ह्यातलं पडले वय धर हे धर घे. मस्त फ्रेश लोणी आणि फ्रेश ताक. तर मी ना दुधाच्या भांड्यामध्येच मी ताक काढणार आहे, कारण की आज ताक लवकर पण संपणार आहे. आणि चला आताच काढावं बोलले. आणखीन थोडंसं पाणी घालून ना लोणी स्वच्छ. कोण येणार आहे? श्रेया येणार आहे. बरोबरची आज मैत्रीण येणार आहे म्हणे. खरं खोटं खरं सांग. उद्या तर यायला या मला सांग काय काय बनवायला ते खायला. काय बनवायचं आता उपवासाचं तुम्हाला सांग. हा काय बनवायचं? वडे ती काय तर बनवायचं. वडे ती सगळ्यांना सर्दी आली आधीच, खोकला आल्या आधीच. मग डॉक्टरांनी काल काय सांगितलं आईला?
पराठे कर.
शाबूचे पराठे. जर तुझी मैत्रीण जर इमर्जन्सी आली तर मग डोसे करून देते वरईच्या. खोबरं पण आहे घरात. आणि काल मी दवाखान्याला शेवटी जाऊन आलेच, कारण की घशामध्ये इतकं ते दुखणं, तर डॉक्टरांनी सांगितलं ना इन्फेक्शन झालेले आणि घशामध्ये सूज पण आले मला, त्यामुळे ते जास्तीचा त्रास. थोडंसं रात्रीच्या गोळ्या खाल्ल्यामुळं थोडंसं बोलता येते तुम्हाला, नाहीतर बोलायला लागलं ना मधूनच आवाज कट पण व्हायचा आणि काय म्हणतात एक प्रकारचं ते उबाळ आल्यासारखं होत होतं. त्यामुळं दवाखान्याला जाऊन आलेच. जा आंघोळ कर जा. बरोबर उठली 9 वाजता नाही बरोबर बरोबर निवांत झोप काढली. म्हणलं झोपू द्या पुढे.
येते की 10 वाजता.
खरं येते म्हटलं काय बर. ना मैत्रीण आले श्रेया आणि श्रेयाचा भाऊ, तुम्ही तिला ओळखताय. तर सुट्टी आहे ना आज, तर खूप दिवस झालं श्रेया आली पण नव्हती. तिचा उपवास नाही, परीचं पण मरच्याला विचार व्हायला. म्हटलं आता करायचं तर काय घरात. त्यांना म्हटलं मस्तपैकी वडापाव आणा सगळ्यांनाच. तर परी खाते की नाही मला माहित नाही, पण पोरांना पण आणा म्हटलं. दुपारचं काय तर बनवायला येतंय. मला वाटलं श्रेयाचा ना आज उपवास असेल, काय तर उपवासाचं बनवावं. खिचडी पण खाते म्हणले ती. खिचडी आहे, दही आहे, ताक आहे, परत केळीचं शिकरण दह्यात खा किंवा कशातही खा. आणि भरपूर असं खायला आहे म्हटलं. तरी तोपर्यंत आल्या आल्या मस्त वडापावचा पेट मिळते ना आज गावात हो? मिळते ना, ते एक बरं आहे, मिळते ते एक बरं आहे. आणि लहान मुलांना ना शाबूची खिचडी आवडते, ते एक बरं आहे मला. तर म्हटलं चला वडापाव तर काय तर तिला खायला देऊया. मुलं खेळायला लागलेत कॅरम आणि सगळे आज खुश आहेत. मैत्रिणी आलं म्हटलं की सईची येऊ किंवा परीची येऊ, दोघी अगदी खुश होतात. सईची मैत्रीण कसं जरा बाहेर येतं आणि परीची मैत्रीण कसं आपल्या मळ्याच्या तिकडं वरती घर आहे, आणि त्यामुळे जरा येणं जाणं जास्त असतंय. आणि इथं भरपूर असं बटाटे घेतले. आज खिचडी म्हटले नाही मुलांना, त्यातलं बटाटा बटाटा हुडकून खातात सई तरी. आणि असं मोठं मोठं भरडा घेतलंय मी शेंगदाण्याचा कूट, हे वापरणार आहे. चला तर खिचडी करून घेते आणि त्यांना देते गरम गरम खायला. असं करा, मिळालं तर आणच मग. हा हा, आता तोपर्यंत सगळ्यांना गरमागरम खिचडी. श्रेया, खिचडी आवडते का? बिन उपवासाची तुला नाही आवडत का? थोडं नाही आवडत? हा, मग आज थोडं खायचं हा विठ्ठलासाठी. काय विठ्ठलाला दोन्ही पण चालतंय. आ तर इथं आल्याला ह्यांचं कॅरम खेळायचं चालू आहे. 11 वाजलेत. येतंय का गोल्याला? होय ना गोल्या? गोल्या तुला येतंय का? येतंय. बरं झालं एकाच ठिकाणी खेळायचं होतं तुमचं. ए सोनू, भूक लागल्यावर सांगा. ऐ ते अभंग पण. चला सगळ्या मुलांना लागले भूक. चला म्हटलं आधी पांडुरंगाला नैवेद्य दाखवू. कोण कोण चला आता बच्चे कंपनीला खायला द्यायचं शाबू. चलो आ पुन्हा ए पडशील परू परूबाईचा देवाला ना नैवेद्य दाखवून घेतला आणि पोरं सगळे शाबूच खाल्ले. शाबू, दही, ताक, रताळ असंच चालेल. आणि असे ओले शेंगदाणे पण आहेत खाण्यासाठी. काल बाजारात आणलेले शेंगा आहेत. तर आई तर बसले फराळीला, तर आम्ही पण बसतो. आणि मला ना सहसा दूध, साखर, तूप, रताळ असं खायला आवडतंय, पण मी आज आईबरोबर असंच खाणार आहे. चला पोरांची पोटं पण भरली आणि विशेष म्हणजे सईपरी पण उपवास मोडत नाही म्हटले आणि श्रेयास पण उपवास करतो बोलले, कारण की घरातून येताना फक्त चहा दूध पेले. त्यामुळे म्हटलं चला, आईंचं पण असं म्हणणं आहे की आपल्या घरात उपवास घडते तर घडते. हाय खायला भरपूर पोरांना खजूर वगैरे आहे, केळी आहे, परत लाडू आहे. दिवसभर चाला मुना देत राहायचं. जसं की आता सध्या बघा सगळ्यांच्या हातात रताळ आहे. रताळ खात खात त्यांचे शाळा शाळा खेळायचं चालेल. चला चला आम्ही बसतो आता फराळ करायला. हे लकी आहे ना, पोरांना अजिबात खेळू देना. श्रेया आणि बांधा लागले का बाई? बांधा लागले, बांधा लागले. श्रेयाचा कालवा, लकीला बांधा. लकी चावत नाही पण भ्यायला लागली. तिकडं बांधा, तिकडं बांधा. कुठे खेळणार आहे परत तुम्ही? ह्या बाजूला कुठे बांधताय ह्याला हो? काय ग वार.
बसले बघ गपचूप. लकडे नुसतं अंगावर जायची सवय ह्याला. ओ असं करा की त्याला ते काय म्हणते ह्याला खुंटीसारखं त्याला अडकव आहे सळई. हा सौम्या तुला तसं करू नको म्हणून सांगितलंय. नुसतं नुसतं त्यात अडकाव. ती काय म्हणते ती गोल गोल, मला लक्षात पण येणार. कुठल्या कडे पत्त्याला? ए वडू नका जोरात. ए झाड ही करेल बाई. अगं ते हा साखळीला त्या खाली. हा मिरचीच हे आहे बा. निघाल की, निघाल की, लय ढिल्लं होतंय. हा thank you thank you म्हणते. हा मिरचीच रोप ही करल की हो. हा अहो मिरचीच रोप जाते ती हो. ए तू कशाला भेट्या लकी? झोपून टाक बाळा तू आता. झोप आता. चपाती भाकरी खाल्लास ना? परे त्या डब्यात पाणी आणून ठेव, त्याच्या पाणी आणून ठेव, टेन्शन नको. ते कुकरच्या डब्यात आण, ते बाहेरचं लकीचा डब्बा, त्या पातेल्यातलं पाणी घे. श्रेयस पडचाल श्रेयस. हा अ तिथं पाणी आहे बघ. चला डॉन डॉन काय पडचल रे बाळा, पडचाल. सावकाश खेळा. श्रेया लेवर जाऊ नको, खाली बसून खेळा काय तर. खाली नको, वारे सुटले आधीच. तुम्ही हाय कडीपत्त्याच्या ह्याच्यावने देटासारखं उतरा खाली. श्रेया खाली बसून खेळा. श्रेया काकीच ऐकत नाही का? श्रेयस खाली उतर, चल बसून खेळा, बसून खेळा. चला काय तरी. हा इथं बसून खेळा काय तरी. चला बसून खेळा, बसून. नारळ झाडाखाली जाऊ नका, नारळ झाडाखाली नारळ पडेल डोक्यात, एकादशी नारळ फुटेल. ए भूक लागल्यावर सांगा बर का. पण कसं बसलाय निवांत. बस असं जर खेळू दे पुरीना. बस बस बस. चला चहा दूध प्याला. चला उपास करेनो. या लवकर चला चला. सगळ्यांसाठी ठेवलंय चहा आणि आल्याचा चहा ठेवलाय मस्त. ए या रे या, चला चहा दूध आहे. हो का, हो का दे सगळे विंचरले त्या चांगलं. स्वरा आणि ना काय परी विचारले त्या घरात. स्वरा म्हणते ती श्रेयाला. खरं श्रेया इकडे श्रेयश जरा चला बसून पी सावकाश.
अक्षर फोटो काढायचा चांगला.
छान काढले अक्षय पण काढले आणि हिनं पण काढल्या स्वरानं, तेजून काढले हो. आज फोटोशूट केले. या की तेजू तिकडे आहे, सुट्टीला गेले. हा तिला किती 8-10 दिवस सुट्टी आहे. भाऊचा वाढदिवस करून मग येणार आहे 11 तारखेला. हे धरा चला. ए मोडा उपवास. तुम्ही बिस्किट खाता काय? मोड ग बाय, मोड ग बाय, मोड मोड, काय होत नाही. हा पांडुरंगाला सांगू आपण.
हळू हळू.
हम्म पार्ले मोडता काय? हा बर चला माझं छान. मग उठून जात आहे का?
बसा.
आत्या गेल्या वर्षी आलत्या का नाही एकादश होते?
मग काय उभं राहा म्हणावा.
ते करायला लागले त्या म्हणलं.
मी आज आठवण काढलं होतं.
होय.
आई तुम्ही सकाळी म्हटलं का नाही मग आली नाही लय दिवस झालं. बघा आम्ही खोटं बोलतोय.
आम्हाला का माहित आहे खोटं बोलताय का लबाड बोलताय का काय बोलताय का कसं बोलताय.
लबाड कसं बोलतोय?
पाऊस वार सोडलंय आपलं.
लय लय
हम्म.
देवार
वाऱ्याला काय काय सुचना करना, पाऊस नाही.
कालच्यानं काय
माळाचे बाजऱ्या बिजऱ्या गेले बाई, काय करायचं.
बाजरा गेले असतील बाई, आमची पण जायच्या मार्गावर आहे आता.
का तुमच्यात पाणी आहे का?
मग तुरीला जाते पाणी व
तिला व्हायचं द्यायचा गटाळा घाला.
तुरीला चालतंय का?
तुरीला न याला बाजरीला.
बाजरी पट्टाय मध्ये.
अगो बाई. मग ते इकडल्या तिकडल्या तुरीला पाणी दिल्याला ती पोचत असेल की ते कसं.
मग जातय हो पाणी जातय. होय आई, पट्टा पद्धत आहे, पाणी जात नाही का तुरीत?
जा तुरीत जाऊ द्या, मग तुरीला पाणी देत नाही.
तुरीला नको म्हणते ती सगळेजण.
अगो बाई.
अगं ते उगुले नव्हते म्हणून जळले, आता जरा उगुले असते की.
काय की बाई आता तुम्हालाच अनुभव की दोघेला.
भाविक म्हण.
हो का आत्या? नाही ह्या वर्षी वारकरी जास्त आहे ते. अहो फराळीच आहे.
आणि हे केलं म्या.
गेल्या वर्षी मग त्याला शाबूचे वडे दिले तर पोरी तळण नको म्हणले हो. पाणी देते.
ते.
तर संध्याकाळचे जी 5ची कामं असतात, झाडू भांडी सगळं आवरलं आणि आता म्हटलं पोरांना चहा दूध दिलं होतं आणि सकाळपासून नुसतं खेळायच्या नादात आहे. शिक्षक शिक्षक झालं, झाडापाशी खेळणं झालं, भांडी कुंडी झाली, कॅरम झालं, अभंग म्हणणं झालं. तर त्यांना बोलले मी <clears throat> सरळ सरळ गाणे म्हणा, मी तुमचं रेकॉर्ड करते. तर नाही बोलले, सगळे लाजले. आता म्हटलं आणि दिवसभर चालूच आहे सारखं ते रताळण केळण बरंच काय काय चिक्की वगैरे ह्यांनी आणलं होतं. किती जरी खाल्लं ना, म्हणतात ना एकादशी दुप्पट खाशी पोट भरत नाही. पण मला एक सारखं वाटायला ना पोरांना भूक लागली असेल का, भूक लागली, पण कसलंच नाही भूक लागली. म्हणजे आई पण मागे मी पण मागे, सारखं त्यांना लाडू दे, चिक्की दे, केळं दे, काहीतरी काय दे चालू आहे. म्हटलं आता चला काय तर फराळीत त्यांना तळावं. जसं की बघा बटाट्याचं वेपर्स काढले आणि साबुदाण्याची अशी चकली काढले आणि साबुदाण्याचे पापड पण काढले मी. पोरांना म्हटलं चला टाइमपास खाण्यासाठी. 5:30 वाजत आलेले, तेल तापायला ठेवले. तर वेपर्स माझ्याकडे गेल्या वर्षीचे भरपूर असे शिल्लक आहेत, म्हणून मी ह्या वर्षी वेपर्स आणि साबुदाण्याचे पापड्या केले नव्हते. कारण की काय होते, नवीन जर केलं जुनं अजिबात मग खावं असं वाटत नाही, मग त्यामुळं ना आपण किती कष्टाने केलेलं असतो. म्हटलं राहू दे, ह्या वर्षी आपलं भागून जाते वेपर्स आणि साबुदाणा पापड, पुढच्या वर्षी आपलं फ्रेश करायला येते. तर तेल ठेवलंय, चला तर आपलं सगळं तळून घेते. आणि आता सगळे बच्चे कंपनी ना सरळ आपलं पंढरपुरातलं ते प्रक्षेपण दाखवायला लागले ना वारीतलं, ते बघायला लागलेत. तोपर्यंत पटकन तळून देते त्यांना.
सकाळपासून ते रात्रीपर्यंत पोरींचं खेळणं का संपच ना. तर इकडं म्हणत चला वरीची आमटी आणि वरीचं भात बनवावं. त्यासाठी आलं, हिरवी मिरची, शेंगदाण्याचं कूट आणि आमसूल घेतलंय. तर शेंगदाणे वगैरे बारीक करून घेतलं मिक्सरला. एका बाजूला उकळत्या पाण्यात आपली वरी ना धुवून स्वच्छ असं हे बघा टाकली, अगदी सुटसुटीत भात तयार होतो. तर इकडं तेलामध्ये ना जे काय आपला मसाला आहे ते सगळं परतून घेतलं आणि जितकं पाणी पाहिजे तितकं पाणी, मीठ, शेंगदाण्याचं आणखीन थोडंसं कूट मी ह्याच्यात वापरलं आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये ना ओल्या खोबऱ्याचं वाटण करून घातलं तरी एकदम बेस्ट. तर मी हे अशा पद्धतीने दसऱ्यामध्ये करत असते. तर किती खेळावं किती नाही पोरींना अजिबात काय समजेच ना. म्हटलं त्यांचं खेळ कधी संपेल तेव्हा संपेल, पण त्यांना खाण्यासाठी तर करावंच लागणार आहे काहीतरी. दिवसभर तसं त्यांचं तोंडाचं मीटर चालूच आहे, पण आपल्याला एक वाटतं ना की मुलं गरम गरम पटकन खाऊन घ्यावं. तर असा आमचा आजचा रुटीन होता. कसं वाटलं?